जिल्ह्यातील मालेगाव आणि मनमाड शहर हे लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे शहर म्हणून ओळखले जाते. या शहरांमध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी प्रवृत्ती वाढल्याचे दिसून येत आहे. आठवड्याभरापूर्वी मनमाड शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या दुकानासमोर एका वयोवृद्ध व्यक्तीचा दगडाने ठेचून हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजी असतानाच मालेगाव शहरातील कॅम्प विभागात असलेल्या व्यापारी संकुलात वयोवृद्ध व्यक्तीचा दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याची घटना समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. नाशिकच्या मालेगाव कॅम्प येथील सोमवार बाजार व्यापारी संकुलात भीक मागून उदरनिर्वाह करीत असलेल्या वयोवृद्धाचा दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याचे समोर आले आहे. सदर या 70 वर्षीय इसमाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मालेगाव सामान्य रुग्णालयात पाठवला आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपविभागीय अधिकारी सूरज कुमार गुंजाळ, कॅम्प पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी पोहोचले होते. हे सोमवार व्यापारी संकुल म्हणजे नशा करणाऱ्यांचा अड्डा बनला असल्याचे परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे. या ठिकाणी दररोज सायंकाळी वेगवेगळ्या प्रकारचे नशा करणारे येत असल्याने या परिसरातील अथवा या रस्त्याने ये जा करणाऱ्या महिला या स्वतःला असुरक्षित समजत असून पोलीस व महापालिका प्रशासनाने यावरती लक्ष घालावे. मनपाने हे संकुल एकतर तोडून टाकावे. लिलाव झाल्यानंतर हेही भाजीपाला ओटे अद्याप सुरू न झाल्याने तेथील नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. आगामी शारदीय नवरात्र उत्सव बघता पोलीस प्रशासनाने या ठिकाणी रात्रीच्या वेळी गस्त घालून या नशेखोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी महिलांनी केली आहे.
काय सांगू शकता इथे मार्केट?
या मार्केटच्या समोरच आमचं घर आहे, आमचं वडिलोपार्जित घर आहे. इथे जवळजवळ 100 वर्षापासून आमचे सगळ्यांचे घर आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी जसं हे मार्केट तयार झालं आम्हाला खूप आनंद वाटला होता की चला बा काहीतरी चांगलं काम होते. पण जसं ते मार्केट सुरू तर झालंच नाहीये, परंतु असं बेदास एकदम भंगार पडलेलं आहे ते. त्यामुळे तिथे रात्री 10 वाजेनंतर 8 वाजेनंतर दारू पिणारे लोक, नशा करणारे लोक येऊन बसतात. त्यामुळे आमच्यासारख्या लेडीजला जर रात्री काही खाली उतरून जर एखाद्या दुकानातून एखादी इमर्जन्सी वस्तू आणायला जायचं असेल तर ती सुद्धा भीती वाटते की या इथून क्रॉस करायचं की नाही करायचं बुवा. आता पुढे नवरात्रीचे दिवस आहे, मंदिरात जातो माणूस, दांडिया खेळायला जातो, तर असे जर मध्ये टोळके जर बसलेले असले तर मग स्त्रियांसाठी तर म्हणजे इथल्या सगळ्या स्त्रियांना लाज पण वाटते आणि भीती पण वाटते तिकडून क्रॉस करायची.
महानगरपालिकेने हे संकुल बांधलेले आहे, किती वर्ष झाले असतील असंच पडून दिले?
बांधकाम होऊन तर सुरू होऊन तर ते भरपूर आता 15 ते 20 वर्षापूर्वी ते सुरू झालं होतं, पण स्टे आल्यामुळे ते काम पुढे झालेलं नाही. आणि आता काही त्यांनी पुढचे पुढचे गाळे फक्त चांगले करून बांधून सुरू करून दिले. जो हा मधला पट्टा आहे तो पूर्णपणे सोडून दिलेला आहे. एक तर ते बंद केलं पाहिजे, एक तर महानगरपालिकेने चालू केलं पाहिजे, नाही तर मग जो हा एरिया सुरू नाही तिथे पूर्णपणे कंपाऊंड बांधून एक रात्रीचा सिक्युरिटी गार्ड दिला पाहिजे, CCTV कॅमेरे पाहिजे की जेणेकरून आज एक गरीब म्हाताऱ्या व्यक्तीची एवढी हत्या झाली म्हणजे फार मोठी गोष्ट झालेली.
इथे तुम्हाला
भविष्यात असा काय अनुचित प्रकार या भागात घडू नये आणि सगळे रहिवासी या ठिकाणी रहिवाशांच्या सुरक्षिततेचा सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे या ठिकाणी.
किरकोळ वाद आणि नशेच्या धुंदीत हत्या करण्याचे प्रमाण वाढत असून वयोवृद्ध व्यक्तींची हत्या करण्याचे नवीन ट्रेंड आला तर नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. संबंधित हत्येतील आरोपींना पकडण्यात पोलीस प्रशासनाला यश येते की नाही हे येणारा काळच सांगू शकेल.